वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर शहरातील नवी भोई गल्ली परिसरात मागील एक वर्षी एक लोटा जल सभी समस्या का हल हा मूळ मंत्र घेऊन दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जागतिक महामुहूर्तावर विधिवत पूजा करून श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणत श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर यांची प्राणप्रतिष्ठा व श्री जयवीर हनुमान दादा मंदिर जीर्णोद्धार करण्यात आला होता. श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर व श्री जयवीर हनुमान दादा मंदिराच्या वर्षपूर्ती निमित्त दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सकाळी महायज्ञ पूजन, संध्याकाळी मंदिर परिसरात महाआरती, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर व श्री जयवीर हनुमान दादा मंदिरात भाविकांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमात नवापूर तालुक्यातील व शहरातील अनेक भाविक भक्तांनी तसेच भोई गल्लीतील सर्व महिला, पुरुष, बाळगोपाळ व युवकांनी आपले योगदान दिले. कार्यक्रमाचे आयोजन श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर व जयवीर हनुमान मंदिर भोई गल्ली भक्त व मित्र परिसर यांनी केलाय. ब्युरो रिपोर्ट वादविवाद न्यूज, कार्यकारी संपादक अजय मोहने, नवापूर.
निळकंठेश्वर महादेव मंदिर व जयवीर हनुमान मंदिर. जयवीर हनुमान मंदिरची दोन हजार दोनमध्ये स्थापना झाली. त्याचा जीवन उद्धार करण्यात आलं. तेव्हापासून बं भंडाऱ्याची परंपरा चालू आहे. निळकंठेश्वर महादेव मंदिर बावीस एक दोन हजार पंचवीसला प्राणप्रतिष्ठा व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आलं. तेव्हापासून तेवीस वर्ष झाले सतत भंडारा चालू आहे. भोईगली, आंबेडकर चौक, नेहरू नगर या स- शिवाजी सर कॉलनी, सगळ्या इथले परि स्थानिक परिसरातील लोकांचे बी सहकार्य असतं त्यांचं आणि भंडारा दरवर्षी करण्यात येतो.